हे आहे एबीएन मीडिया नेटवर्क. आपण पाहत आहात युवा मराठा न्यूज, सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी.
नमस्कार, मी दीपाली पवार. युवा मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. चला तर मग बघूया दिवसभरातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडी.
नाशिकच्या चांदवड तालुक्यातील कळमदरे गावी दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस गुरुवारी मध्यरात्री अज्ञात समाजकंटकांनी एका शेतकऱ्याच्या असलेल्या द्राक्ष बागेला आग लावून बेचिराख करण्याचा केला प्रयत्न. कळमदरे गावात वारंवार अशा घटना घडत असल्याने शेतकरी वर्गात चिंतातूर वातावरण. चांदवड तालुका पोलीस स्टेशनचे या गंभीर प्रकाराकडे दुर्लक्ष. वास्तविक हातातोंडाशी येणारा द्राक्ष बागेचा घास शेतकऱ्यांच्या हितशत्रूंनी व समाजकंटकांनी अज्ञात द्वेषबुद्धीतून सदरचा बाग पेटवून देण्याचा प्रयत्न केल्याने सदर संतप्त शेतकरी हा होणाऱ्या मोठ्या नुकसानीपासून वाचला आहे. तरी देखील चांदवड तालुका पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक वाघ यांनी गावातील पोलीस पाटील यांची बैठक घेऊन गावात गस्ती पथक नेमण्याची मागणी होत आहे. नुकताच राजेंद्र जाधव या शेतकऱ्याने शेतीवर फवारणी केलेली असल्यामुळे आणि अज्ञात समाजकंटकाने लावलेल्या आगीमुळे बाग ओला असल्या कारणाने सदरच्या आगीचा कुठलाही प्रभाव होऊ शकला नाही. त्यामुळे त्यांचे होणारे अतोनात नुकसान वाचले. युवा मराठा न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील गांगुर्डे, चांदवड.
मी राजेंद्र काशीनाथ जाधव, राहणार कळमदरे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. माझा द्राक्षाचा सुधाकर व्हरायटीचा अडीच तीन एकराचा द्राक्षाचा प्लॉट असून त्याची खूप मेहनत करून मी तो ब तयार केलेला आहे. पाण्या पावसामध्ये फ्लॉरिंगमध्ये खूप औषधं मारून, खूप अति खर्च करून तो तयार केलेला आहे. परंतु तयार झाला, आता पाणी उतरायच्या पिरियडला मी त्याला पेपर लावले. पेपर लावल्यानंतर आहे ना, मी एक तारखेला एक जा एक जानेवारीला संध्याकाळी रात्री आठ वाजेपर्यंत या बागेला औषध मारलं आणि माझं घर इथून एक दीड किलोमीटर लांब आहे, मी घरी निघून गेलो. त्या दिवशी संध्याकाळी कोणीतरी समाजातील वाईट वृत्तीच्या माणसानं येऊन ते पेपर पेटवण्याचा प्रयत्न केला, तर ते पेपर ओले असल्यामुळं ते पेटले नाही. परंतु जर ओले नसते तर ते आज माझा पूर्ण बाग जळून गेला असता आणि मी पूर्ण नेस्तानाबूत झालो असतो. माझं खूप असं म, कधी न भरून निघणार असं नुकसान झालं असतं. तर ते कमी आता माझी एवढीच इच्छा आहे का मी आता पोलीस स्टेशनला कंप्लीट करणार आहे, तर पोलिसांनी याचा काहीतरी पाठपुरावा करून समोर व्यक्तीचा अ, तपास लावला पाहिजे आणि ह्या वाईट वृत्तीला आळा घातला पाहिजे. नाही तर असे शेतकरी उद्ध्वस्त होतील आणि संपून जातील. हा संपवण्याचाच एक प्रकार आहे. जर कधी माझं जर नुकसान झालं असतं, माझ्याकडे आत्महत्या केल्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. माझे आजही वीस लाख रुपये कर्ज आहे. ते कर्ज फेडण्याकडे माझ्या बागा व्यतिरिक्त दुसरा कुठलाही मार्ग नाही आणि तो जर बाग उद्ध्वस्त झाला, मी जगू शकत नाही. तर पोलीस स्टेशनने याची न लवकरात लवकर दखल घेऊन मला न्याय द्यावा ही विनंती.
खेडेगाव असो की शहर, प्रत्येक बातमीवर आता आमची नजर. आता युवा मराठा न्यूज चॅनल बनले अधिक खास. रोज रात्री बघा आठ वाजता डेन केबल एकशे त्र्याण्णव आणि एकशे चौऱ्याण्णव नंबरवर.